सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रत्नागिरीमधील रत्नदुर्ग इथं राज्याचे उद्योगमंत्री तसंच रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रत्नदुर्ग शिवसृष्टीच्या पहिल्या टप्प्याचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी येत्या दोन महिन्यात ही शिवसृष्टी पूर्णतः उभारण्यात येईल असं देखील उदय सामंत यांनी सांगितलंय. या प्रसंगी उदय सामंत यांनी जे जे स्कूलच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले. या प्रसंगी अधिक काय म्हणाले आहेत उदय सामंत, आपण पाहूया.
माझ्यासोबत सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित रत्नागिरीकर, कोकणातली सगळ्यात मोठी शिवसृष्टी आज रत्नागिरीमध्ये झाली आणि त्याचा लोकार्पण सोहळा आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होतोय. मला असं वाटतं की हा पार्ट वन आहे ना, येत्या दोन महिन्यामध्ये आपल्याला परिपूर्ण ही शिवसृष्टी बघायला मिळेल. मी सर्वप्रथम जे जे स्कूलच्या सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. अरबी समुद्रामधलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, त्याचं पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये दाखल आहे, परंतु देशामधला अरबी समुद्राच्या बाजूचा पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा पुतळा हा रत्नागिरीमध्ये होतोय आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्याचा लोकार्पण सोहळा होतोय, याचा मला मनापासून आनंद आहे. काल पावसामुळे हा लोकार्पण सोहळा होऊ शकला नाही. आज पुन्हा एकदा मोठ्या संख्येनं आपण जमला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि लवकरात लवकर उर्वरित या शिवसृष्टीचा भाग देखील पूर्ण होईल याची खात्री देतो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस गोब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.